नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाश मित्रांनो 2818 क्विंटलची किमान दर होता 700 रुपये, कमान दर होता 2200 रुपये व सर्वसाधारण दर होता 1400 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाश मित्रांनो 6903 क्विंटलची किमान दर होता 1300 रुपये, कमान दर होता 1900 रुपये व सर्वसाधारण दर होता 1600 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाश मित्रांनो 14,397 क्विंटलची तर किमान दर होता 100 रुपये, कमान दर होता 2300 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाश मित्रांनो 9548 क्विंटलची तर किमान दर होता 600 रुपये, कमान दर होता 1900 रुपये व सर्वसाधारण दर होता 1250 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नाशिक येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाश मित्रांनो 2750 क्विंटलची किमान दर होता 800 रुपये, कमान दर होता 1651 रुपये व सर्वसाधारण दर होता 1350 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाश मित्रांनो 4074 क्विंटलची किमान दर होता 700 रुपये, कमान दर होता 1801 रुपये व सर्वसाधारण दर होता 1551 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव इंदूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाश मित्रांनो 10,500 क्विंटलची किमान दर होता 900 रुपये, कमान दर होता 1875 रुपये व सर्वसाधारण दर होता 1600 रुपये. तर अशा तऱ्हेने आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.